बीड जिल्हा आणि आष्टी तालुक्यातील beedsangvi हे गाव. अगदी या गावाबद्दल जर बोलायचं म्हटलं तर अगदी डोंगराच्या पायथ्याशी असलेलं गाव आहे.
हो.
अनेक वाड्या या गावाला अटॅच आहेत आणि या गावचं नेतृत्व करत असलेल्या शीतल नंदकिशोर करांडे, त्यांचे पती नंदकिशोरजी करांडे म्हणजे सरपंच प्रतिनिधी आपल्यासमोर आहेत. नंदकिशोरजी, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया अगदी गावापासूनच, नाही का? beedsangvi या गावचं नेतृत्व आपल्या सौभाग्यवती करत आहात, आपण सरपंच प्रतिनिधी आहात. तर एकूणच गावचा प्रथम नागरिक या नात्याने गाव आणि गावची माणसं, गावची संस्कृती, गावाबद्दल काय सांगाल नेमकं?
छान आहे गाव, काही प्रॉब्लेम नाही आहे.
एकूण बघितलं या गावचा अगदी भौगोलिक जो काही परिसर आहे, काय नेमकं म्हणजे रोजगाराची संधी काय आहेत नेमकं?
हो, रोजगार नाही आहे, कमी प्रमाणात रोजगार आहे. आहे रोजगार तर पण ऊसतोडीसाठी जातो बाहेरगावी.
ऊसतोडीचा.
हो, बाहेरगावी कारखाना.
बरं.
गावाअंतर्गत 3 वाड्या आहेत, ग्रामपंचायत अटॅच आहेत काही.
अच्छा.
मोठी ग्रामपंचायत आहे, 11ची बॉडी.
कुठलाही सरपंच जेव्हा होतो गावचा, त्यावेळेला त्याचं एक स्वप्न असतं की गाव सुंदर स्वच्छ व्हावं. तसं नंदकिशोरची तुमची संकल्पना काय आहे नेमकं गावाबद्दल?
हो आहे ना, सुंदर स्वच्छ व्हावं.
मग त्यासाठी काय आपण आतापर्यंत केलेलं आहे?
कामं भरपूर केलेत 15व्यातले पण एक 55-60 लाख रुपयाच्या आसपास कामं केलेत काही.
याच्या आधी ग्रामपंचायत जी होती ती दुसऱ्याकडे असेल नाही का?
हो.
आता तुमच्याकडे आलेलं आहे. तर कधीपासून आहे तुम्ही आता सरपंच?
हो, ऑपोजिट पार्टीकडे होते. मी आता 17 महिने झाले.
17 महिने.
हो.
सरपंच होण्या अगोदर असं कधी वाटलं होतं का की आपल्या सौभाग्यवती किंवा आपल्या घराकडे हे पद मिळेल म्हणून?
नाही आहे, पहिल्यापासूनच राजकीय म्हणजे प्रवास आहे काही.
काय काय केलं नेमकं की जेणेकरून लोकांनी तुम्हाला स्वीकारलं?
नाही, कार्य चांगलं आहे. लोकांच्या संपर्कात येत आपण कंपल्सरी. वडील सकट 25 वर्षे सोसायटीचे चेअरमन होते काही ती सोसायटी चेअरमन.
चेअरमन होते. म्हणजे तुमच्या घरामध्ये सामाजिक आणि राजकीय वारसा आहे.
हो आहे, पहिल्यापासून आहे काही.
मग तुमचं शिक्षण किती झालं नेमकं?
शिक्षण माझं 10वी झाले सर.
10वी झालं का? मग तुम्हाला म्हणजे वडील चेअरमन होते म्हणून राजकारणात यायचं होतं का तुमची आवड होती म्हणून?
नाही नाही, माझीच आवड होती पहिल्यापासून राजकारणाची.
अच्छा.
राजकारणाचा नाद आहे पहिल्यापासूनच.
आम्ही ऐकलं की नंदकिशोर करांडे म्हणजे एक आदर्श व्यक्तिमत्व आणि आज ही जी मुलाखत आहे ते एका राजकारणातील आदर्श व्यक्तीची आहे. तर काय सांगाल नेमकं की गावचा कारभार करताना कुठल्या बाबींची काळजी घेतली पाहिजे, म्हणजे तुम्ही घेता?
नाही, गावाला फक्त लागतंच काय सर, लाईट, पाणी, याच्यानंतर सगळं म्हणजे सुविधाच फक्त थोडक्यात लागतात, लई लागत नाही गावाला कुठली गोष्ट आहे.
याच लागतात, पण त्याच सोडवताना नाकीनऊ आलेले असतात.
हो, येतात ना काही.
मग तुम्ही कसं या सगळ्या प्रकरणाला हँडल करता? म्हणजे अगदी कुठली तरी लाईट गेलेली असते, कोणाचा तरी रस्त्याचा प्रश्न असतो, कोणाचं तरी भांडण असतं नाही का? कारण गाव म्हणलं की या सगळ्या गोष्टी आल्याच, कारण माणसं म्हणलं की प्रश्न आलेच, पण हे प्रश्न आपल्याला सोडवायचे असतात.
हो, येतातच.
तर हे सोडवण्यासाठी दररोजची काय प्लॅनिंग असते आपली?
नाही, असते प्लॅनिंग आणि मला काही वाटत नाही सर याचं. मी पहिल्यापासून एक 100 लेबर सांभाळतो पहा.
म्हणजे सवय आहे.
हो, सवय. माझा ऊसधंदा आहे का इथे माझा स्वतःचा. 5-6 ट्रॅक्टर येतं, 2-3 ट्रक येतात का इथे ऊसावरती.
असं म्हणतात की माणसातला जर माणूस असेल तर त्याला माणसांची ॲलर्जी नसते, त्याला माणसं आवडतात.
हो. काय काय नाही, काय प्रॉब्लेम.
तर जेव्हा माणसामध्ये असता, म्हणजे लोकांमध्ये असता, गावकऱ्यात असता, त्यावेळेला म्हणजे सरपंच होण्या अगोदरचे प्रश्न वेगळे असतात नाही का, आणि आता जबाबदारी असते,
हो. जबाबदारी असण्यात आणि नसण्यात लय फरक आहे.
लय फरक आहे. तर काय फरक वाटतो नेमका? आणि लोक तुमच्याकडे जेव्हा प्रश्न घेऊन येतात तेव्हा ते त्यांना तुम्ही कसं सामोरे जाता?
नाही आहे, परत त्याच्यात कसं आहे माहिती आहे का, ग्रामपंचायत जरी मी जरी सरपंच असलो तर ह्यात 50% श्री आमदार साहेबांचं आहे.
अच्छा, सुरेश अण्णा धस साहेब, माननीय आमदार सुरेश अण्णा धस साहेब यांच्या आपण खंदे समर्थक आहात, कार्यकर्ते आहात.
हो, अण्णांचं आहे काही ते, सुरेश अण्णा धसांचं आहे ते. हो, हो हो.
अण्णांच्या माध्यमातून नेमका गाव कसा बदलत आहे?
अण्णांच्याच माध्यमातून 50% 100% जी कामं करतो ते आम्ही अण्णांच्याच माध्यमातून करतो.
सुरेश अण्णा धस साहेब, मला असं वाटतं की या आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात लोकप्रिय व्यक्तिमत्व म्हणजे सुरेश अण्णा धस साहेब नाही का?
अण्णाच काय ते. हो.
तर अण्णांच्या माध्यमातून या ठिकाणी गाव बदलत आहे, आपण कामं करत आहात. मला एक विचारावंसं वाटतं की फक्त राजकारण नाही तर तुमचं सामाजिकसुद्धा कार्य खूप मोठं आहे.
हो, आहे आहे पहिल्यापासून.
तर नंदकिशोरजी, आपलं सामाजिक कार्य काय की जेणेकरून त्या कामामुळे तुमची ओळख तयार झाली?
हीच गाडी धंदा, ऊस धंदा आहे माझा, लेबर इथलं प्रॉपरच आहे. मी 100 जोड्या सांभाळतो पा इथलं.
100 जोड्या.
हो.
अच्छा, म्हणजे जेव्हा आपण सामाजिक कार्य करतो त्यावेळेला बऱ्याच वेळा स्वार्थ असतो.
हो, आणि ग्रामपंचायतीच्या अगोदरपासूनच त्यांचे माझे बऱ्यापैकी संबंध आहेत अण्णांचे.
<laughs> नाही, माझा मुद्दा असा आहे की जेव्हा आपण राजकारण करतो तेव्हा किंवा सामाजिक कार्य करतो आपण तेव्हा आपला स्वार्थ असतो. तसं तुमच्या बाबतीत काय नेमकं?
नाही नाही, स्वार्थ नाही, स्वार्थ करायचाच नाही.
<laughs> निस्वार्थ.
कसं निस्वार्थी करायचं, जी करायचं ते सर निस्वार्थी करायचं काय.
<laughs> निस्वार्थ करायचं नाही, आम्ही तेच ऐकलं होतं.
जोपर्यंत पदावर आहे तोपर्यंत तरी निस्वार्थी करायचं.
बऱ्याच लोकांना स्वार्थ असतो आणि स्वार्थातनंच ती माणसं पुढे गेलेली असतात. परंतु आत्ता आपल्यासमोर beedsangvi या गावचं उमदं व्यक्तिमत्व, उमदं नेतृत्व माननीय सुरेश अण्णा धस साहेब यांचे विश्वासू कार्यकर्ते नंदकिशोरजी करांडे, ज्यांच्या सौभाग्यवती शीतलताई करांडे या सरपंच आहेत, ते सांगतायत की माझ्या सौभाग्यवतीला या ठिकाणी सरपंच गावकऱ्यांनी यासाठी केलं की आमची सेवा आहे. त्यांचे वडील 25 वर्षीय सोसायटी चेअरमन होते, त्यांचं सामाजिक कार्य मोठं आणि माननीय अण्णांच्या जवळ असल्यामुळे लोकांना वाटलं की आता चला गाव बदलेल, गावामध्ये अनेक योजना येतील आणि बोलल्याप्रमाणे 17 महिन्यामध्ये अनेक कामं आणण्याचा ते प्रयत्न करत आहेत.
चेअरमन.
पुढील काळात सुद्धा माननीय अण्णांच्या माध्यमातून गाव बदलणार आहे. तर येणाऱ्या काळामध्ये beedsangvi हे गाव आपल्याला निश्चित बदललेलं दिसेल. नंदकिशोरजी, तुम्हाला अगदी पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. एक शेवट प्रश्न शेवटचा विचारावं असं वाटतं की आज News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने आम्ही तुमचा एक आदर्श व्यक्ती, आदर्श सरपंच म्हणून गौरव करत आहोत, तर काय वाटतं नेमकं आता?
नाही, काय नाही, छान वाटते, काय प्रॉब्लेम नाही. आज याच्या आधी नंतर सकट येऊन भेटूत आपण, काय प्रॉब्लेम नाही काही.
निश्चितपणे आणखी चांगलं काम करा, नाही का?
हो, 100% इथून पुढचं पण कार्य काम 100% चांगलं करूत काही ते.
पाहिलं आपण की खुर्ची भेटली परंतु अभिमान गर्व कुठलाच नाही. आजही ते सर्वसामान्यपणे जीवन जगतात आणि आपल्याला ज्या कारणासाठी गावकऱ्यांनी संधी दिली आहे तेच काम आपल्याला चांगलं करायचं आहे आणि निश्चितपणे पुढेही आपल्या लोकांनी परत विचार करावा या हिशोबाने कार्य करायचं आहे. निश्चितच नंदकिशोर करांडे यांच्या साधला संवाद प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.